बापाच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो बाप रडत रडत त्या मुलीला म्हणला, ये ताई, खरं सांग मला ताई, तुला तुझ्या नवऱ्याने मारलं का सकाळी? टचकन डोळ्यात पाणी आलं त्या मुलीच्या आणि ढसढसा मुलगी रडते. ती मुलगी म्हणते, पप्पा माझ्या नशिबाचा दोष असेल ते दोष. आणि बापाला मिठी मारून, गच्च मिठी मारून हंबरडा फोडून मुलगी रडते, पप्पा जे असेल माझ्या कर्माचा दोष असेल पप्पा. एक जणाला चांगलं आपल्या मुलीकरता स्थळ होतं, मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी मुलगा राहत होता, चांगलं स्थळ होतं, 50-60 हजार पेमेंट होती महिन्याला, चांगला मुलगा होता. आणि लग्न जमवलं, बघता बघता लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर ते दोघं नवरा बायको मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी राहत होते. राहत असताना दिवसेंदिवस लोटले गेले, काळ लोटला गेला. बघता बघता असं झालं की काही दिवसानंतर त्यांनी फोन लावला सासरेबुवाला, सासरेबुवा हो माझ्या कंपनीला ब्रेक लागलाय, कंपनी बंद पडली. ऐका तुम्ही जरा बारकाई ना. सांगितलं आता मी काय शहरात राहत नाही, मी आता माझ्या गावाकडे येतो. त्यांनी सगळा पसारा भरला गाडीमध्ये आणि गावाकडे आला माय. आणि गावाकडे आला आणि गावाकडे राहावं लागला. बघता बघता दिवसेंदिवस लोटल्या गेले आणि वाईट मुलाची संगती त्याच्या जीवनामध्ये लागली. ऐकता ना तुम्ही कीर्तन? वाईट मुलाची, चुकीच्या मुलाची, दारू पिणाऱ्याची संगत लागली. एवढा चांगला मुलगा, सासरे बाबांनी काय स्वप्न पाहिले होते, पण आता तो चुकीच्या मुलाच्या संगतीत घडला. कारण एक लक्षात ठेवा, माणसाचं जीवन हे संगतीवर आधारभूत असतं. माणसाचं जीवन घडतं ही संगतीने आणि माणसाचं जीवन बिघडतं ही संगतीने. म्हणून चांगली संगत असावी. गावाकडे आला आणि दारू पिऊ लागला. बसलेले मंडळी, दारू पिऊ नये, दारू ही वाईट आहे. मी रोज सांगतोय, मी महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर 3-4 राज्यामध्ये कीर्तन करत करत फिरतोय. मी दररोज सांगतोय, दारू ही फार वाईट आहे, दारू पिऊ नये, व्यसन करू नये. दारूने 3 प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत. आणि दारू पिवण्या शरीराचं मातेरे होतं दादा हो, म्हणून दारू पिऊ नये, व्यसन करू नये, दारू ही फार वाईट आहे. काही माणसं म्हणतील, महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाची दारू पितो का आम्ही? ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतरांना ऐकून द्या. अरे एवढा समाज झाला हवेला आणि मरून पडला. व्यसन करू नये. मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर हा मराठवाड्याचा सर्वे केला बाबा. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेले, दारू पिऊ लागले. 10वी, 11वी, 12वीची मुलं दारू पितात. फार वाईट आहे, दारू पिऊ नये मायबाप. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. शिंदे परिवाराने मला एवढ्या लांबून आमंत्रित केलंय, 300-350 किलोमीटरचा प्रवास करून आलोय तुमच्याकरता. तळमळीने पोटतिडकीने सांगतो, व्यसन करू नका. एक वाक्य माझं ऐका, दारू प्यायला हिंमत लागत नाही. ऐकता ना तुम्ही? दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते.
अरे दारू पिण्याच्या आधी लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा. अरे ती माय माऊली स्वतःच्या बापाला सोडून आली, स्वतःच्या आईला सोडून आली, स्वतःच्या भावाला भाऊजाईला सोडून आली, तुमच्याकडे नंदायला आली. नंदायला गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालती, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्या नावचं घालती, हात तिचे पण बांगड्या तुमच्या नावचं घालती. उभं आयुष्य सुवासिनीसारखं जीवन जगती ना ती माय माऊली. काही माणसं दारू पितात, व्यसन करतात, टेन्शन आलो, राग आला की बायकोवर काढतात, बायकोला मारतात. मी पोट तिडकीनं तळमळीनं सांगतो माय बाप, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. हा ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर होतो त्या ठिकाणी देवता रममाण असतात असं शास्त्र वर्णन करत आहे. तुम्ही माराल, दारू पिऊन बायकोला माराल, पण तिच्या तोंडातून निघणारा शब्द तो तुमच्याकरता लाख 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 वाटोळ करणार असेल, हे मात्र विसरू नका गड्या. फार गरिबी सहन केली हो, काही नव्हतं हो, प्रपंचात आली होती तेव्हा काही नव्हतं. शेतात गेली, काम करता करता चप्पल तुटली, दोरीनं अशी बांधली, तारीनं काम केलं, हाताला फोड आला, काम केलं. रात्रीचा भात उरला होता, तिने तव्यावरती गरम केला आणि सकाळी परतून खाल्ला. एवढी गरिबी सहन केली माझ्या आईने, माझ्या ताईने आयुष्य. म्हणून माझी विनंती, निर्व्यसनी स्वच्छ जीवन जगा. तो गावाकडे आला, फुल दारू प्यावू लागला आणि दारू पिऊन कुठं पडू लागला. एका दिवशी त्यांनी बायकोला मारलं आणि बापाला वाटलं मुंबईहून माझी मुलगी गावाकडे आली, राहते गावाकड, पहा वाटलं डोळे भरून. पण बाप घरी आला. ऐका मुलीचं किती प्रेम असतं बापावरती. बाप घरी आला आणि बापाने म्हटला, ए बाई दरवाजा उघड. मुलीने दरवाजा उघडला. पप्पा अचानक आला, फोन नाही केला पप्पा, बसा पप्पा, पप्पा पाणी घ्या पप्पा, पप्पा चहा घ्यायचा पप्पा, पप्पा आता गरम गरम भाकरी करते, जेवण करून जा. तो बाप म्हणला, नाही ग बाई दिदे, अगं तुला डोळे भरून पहा वाटलं म्हणून आलोय, जेवण करून आलो होतो, छोटंसं काम होतं तालुक्याला म्हणून आलो होतो बाई. जाता जाता म्हणलो तुझं घर भेटतंय, तुला पाहावं 2 मिनिटं म्हणून आलोय. बापाने चहा पाणी घेतला आणि बाप निघाला. येतो बाई म्हणला आणि बाप निघाला. आणि बाहेर गेल्याच्या नंतर येशीवरती एक पाहुणा आडवा झाला आणि त्याने आवाज दिलाय, पाहुणे राम राम, जय हरी जय हरी जय हरी. कुठं आला होता? काही नाही, मुलीकडे आलो होतो, पहा वाटलं डोळे भरून दिदीला म्हणून आलो होतो. पाहुणे म्हणतो, अहो मुलीचं वाटोळ केलं तुम्ही, तुमचा जावई दारू पितो, रोडला पडतो, सकाळी बदा बदा मारलंय, कसा याच्या दावणीला बांधलंय पाहुणे तुम्ही मुलीला. हंबरडा फोडून तो बाप रडतो. एका मिनिटापूर्वी मुलीच्या घरी होतो मी, मुलीनं काही सांगितलं नाही मारलेलं मला. डोळ्यात आसू आले त्या बापाच्या आणि बापाने गाडी फिरवली आणि पुन्हा बाप घरी आला आणि दरवाजा वाजला. ए ताई दरवाजा उघड. मुलीने दरवाजा उघडला आणि पाहिलं बापाचा चेहरा. पप्पा काही मोबाईल विसरला का पप्पा, काही पिशवी विसरली का पप्पा? बापाने दरवाजा उघडला आणि बाप म्हणला, ए बाई ती मुलगी म्हणते, पप्पा काही मोबाईल विसरला का पप्पा? तो बाप म्हणतो, नाही ग बाई. काही चार्जर, काही पिशवी राहिली का? नाही. मग तुम्ही परत का घरी आलात, परत का आलात? बापाच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो बाप रडत रडत त्या मुलीला म्हणला, ये ताई, खरं सांग मला ताई, तुला तुझ्या नवऱ्याने मारलं का सकाळी? टचकन डोळ्यात पाणी आलं त्या मुलीच्या आणि ढसढसा मुलगी रडते. ती मुलगी म्हणते, पप्पा माझ्या नशिबाचा दोष असेल ते दोष. आणि बापाला मिठी मारून, गच्च मिठी मारून हंबरडा फोडून मुलगी रडते, पप्पा जे असेल माझ्या कर्माचा दोष असेल पप्पा, पण हे बाई ताई तुला तुझ्या नवऱ्याने मारलं का सांग? हो मला मारलं, हे बघा ओळखून मारलं त्यांनी सकाळी. तो बाप म्हणला, हे बघ मी 5 मिनिटापूर्वी तुझ्या घरी आलो होतो, आल्याला तो का सांगितलं नाही? मला पाहुण्याने बाहेर भेटल्यावर सांगितलं, तो का सांगितलं नाही? त्या मुलीने दिलेलं उत्तर घरी घेऊन जा. ती मुलगी म्हणली, पप्पा आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही पाणी पिले नसतं, आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही चहा पिला नसता. बाबा एक वेळेस तुमच्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तरी चालेल, पण ईश्वरा समान बापाच्या डोळ्यात पाणी आलं नाही पाहिजे. हिला मुलगी म्हणतात, हिला लेक म्हणतात. हीच एक आदर्श गृहिणी होत असते मंडळी, लक्षात ठेवा. हे मुलीचं आणि बापाचं प्रेम असतं, म्हणून जन्म देणारा मायबापाला विसरू नका.